मी माझ्या बोलण्याला सुरुवात करण्याच्या पूर्वी काल जी एक दुर्घटना झाली, स्फोट झाला त्या सोलर कंपनीत आणि 9 जणांचा मृत्यू झाला, त्यांना मी संपूर्ण देशाच्या वतीने श्रद्धांजली वाहतो. कारण विषय केवळ त्या कंपनीपुरता नव्हता, विषय केवळ त्या 9 जणांपुरता नाही, तर आपल्या देशाची जी काही सुरक्षेसाठी उपकरणं, मग हँड ग्रेनेड्स असतील, इतर काही स्फोटकं असतील, ती बनवण्याच्या कंपनीमध्ये हा स्फोट झालेला आहे. म्हणजे देशाच्या सुरक्षेचा हा विषय आहे. त्या बाबतीत सुद्धा नशीब त्या बाबतीत तरी आपल्याला बोलू दिलं आणि तो जो विषय पुन्हा चर्चेला येईल तेव्हा सविस्तर चर्चा होऊन त्याच्यात कुठे घातपात होता का, अपघात आहे का, किंवा कुठे काही जसं माननीय विरोधी पक्षनेत्यांनी काही सूचना मांडल्या की कोणाकडनं त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, हे दिलं जात होतं की नव्हतं, कारण गेल्या काही दिवसांमध्ये महिन्यांमध्ये असे स्फोट झालेले आहेत, तर त्याची तरी नीट चौकशी होईल आणि खबरदारी घेतली जाईल अशी मी अपेक्षा करतो.
हो,
एकूणच आपण जो प्रश्न विचारताय तो महत्त्वाचा आहे की नागपूरमध्ये जेव्हा अधिवेशन घेतलं जातं तेव्हा राज्याबरोबर खास करून विदर्भाच्या प्रश्नांवरती चर्चा होण्याची गरज असते. पण अधिवेशनाची सुरुवातच SIT लावा, हे लावा, ते लावा अशी जेव्हा करण्यात आली तेव्हाच मनामध्ये पाल चुकचुकली होती, शंकेची पाल चुकचुकली की यांना हे अधिवेशन भरकटायचं आहे. मग आरोप समोरून झाल्यानंतर आमच्याकडे जी काय माहिती येते, तुमच्याकडे काय आल्यानंतर लगेच तुम्ही चौकशी लावता का, दुरान्वयाने कोणाचा कशाशी संबंध नसताना सुद्धा चौकशी लावता, तर निदान आम्ही जे काही पुरावे तुमच्यासमोर मांडतो आहोत त्या पुराव्याची दखल घेऊन त्याची चौकशी करून मग उपमुख्यमंत्र्यांनी जर निवेदन केलं असतं तर बरं झालं असतं. बरं ठीक आहे, क्षणभर एक धरून चालू की भाई आपण मी येताना सांगत होता की माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्या कुटुंबाचा दाऊदशी काही संबंध नाही, ठीक आहे, मग तसंच सर्टिफिकेट ते उद्या इक्बाल मिर्चीला देणार आहेत का?
दाऊदशी संबंध नाही.
कारण या अधिवेशनाची सुरुवात झाली तेव्हा नवाब मलिकांपासून झाली आणि आम्हाला आमचा ऊर अभिमानाने भरून आला होता की काय आमच्या राज्याला उपमुख्यमंत्री लाभलेत की सत्तेपुढे किंवा देशापुढे त्यांना सत्ता पण महत्त्वाची नको. जर नवाब मलिक तुमच्यासोबत राहणार असतील तर बाजूला म्हणजे मी आणि अंबादास बसलो तर अंबादासना सांगण्याच्या ऐवजी मीच अंबादासना पत्र लिहून देतोय आणि ते तुम्हाला सांगतोय, म्हणजे हा एक केवढा मोठा एक देशभक्तीचा ज्वलंत असा हा एक
उदाहरण आहे,
उदाहरण म्हणण्यापेक्षा आणखीन काय असेल ते होतं, मग नमुना होता.
नमुना.
मग आम्ही त्यांना जे पत्र लिहिलं की मग इक्बाल मिर्चीचं काय, प्रफुल्ल पटेलांचं काय, ज्या प्रफुल्ल पटेलांनी म्हणजे नवाब मलिकांवरती जो आरोप झाला म्हणून नवाब मलिक तुरुंगात गेले, आता ते बाहेर आले, त्यांना आता म्हणजे त्यांच्यावरती त्यांनी गोमूत्र असं कोणतं गोमूत्र शिंपडले की ते नवाब मलिक स्वच्छ झाले, शुचिर्भूत झाले.
Washing machine.
Washing मशीनमध्ये ते कोणती पावडर टाकतात का आणखीन काय टाकतात, आणि ते जर असेल तर मग प्रफुल्ल पटेलांबद्दल काय अजूनही उत्तर मिळालेलं नाही. आज मात्र ज्या तत्परतेने त्यांनी तो खुलासा केला ती तत्परता खरंच धन्य आहे. आणि मला एकूणच हे शेवटी राज्य चालवतोय कोण? आम्ही जेव्हा सत्तेवरती होतो तेव्हा आमच्यावरती आरोप केले जात होते. मग आज तेच तुमच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर आम्हाला सुद्धा अधिकार आहे की आम्ही जर शेण खाल्लं असेल तर तुम्ही सुद्धा तेच खाताय. मग खरं कोण आणि खोटं कोण होऊन जाऊ द्या ना. मग चर्चा करण्यापेक्षा आणि एका निवेदनात हा विषय संपवण्याचा किंवा दडपून टाकण्याचा प्रयत्न करण्याच्या ऐवजी जर कर नाही त्याला डर कशाला, लावा SIT लावा आणि बोलवा. मंत्री तर असतील ना, आमच्याकडे काय पुरावे आहेत. आम्हाला उलट आनंद होईल की आमचे मंत्री ज्या लग्नाला गेले होते ते देशद्रोहाच्या संबंधित लग्न नव्हतं हे आम्हाला कळलं तर आम्हाला सुद्धा आनंद होईल. आम्ही असे काही नाही होत की काही असलं तर त्याला शिक्षा करा, तुम्ही सिद्ध तर करा. मग जी माहिती आता माननीय विरोधी पक्षनेते आणि माननीय भाई जगताप यांनी मांडली की त्या लग्नाला IBचे अधिकारी होते आणि पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली, तर मंत्री होते की नव्हते तुम्ही नीट तपासणी तर करा. तुम्ही म्हणजे आधीच तपासणी पूर्वीच तुम्ही निकाल घेऊनच आलात, ह्याला काय अर्थ आहे?
राज्याचं अधिवेशन शेतकऱ्यांपेक्षा दाऊदच्या नावाने जास्त चर्चेत राहिलंय.
कारण त्यांना मिरची लागली पहिल्याच दिवशी. जी मिरची माझा शेतकरी पिकवतो ती मिरची त्यांना महत्वाची नाहीये, दाऊदची मिरची महत्वाची आहे त्यांना. ते म्हणजे आता हे लोकांना पटेल का जे काय मी बोलतोय ते लोकांना पटेल का? तर हा विषय आहे, शेतकऱ्यांचे विषय जे आहेत, अवकाळी पावसाचा आहे, गारपिटीचा आहे, घोषणा तुडुंब होत आहेत पण प्रत्यक्षात काहीच होत नाही. अधिवेशन असले की घोषणा होत आहेत असं नाही आहे, अधिवेशनाच्या आधी सुद्धा घोषणा केल्याच सरकारने, पण घोषणांचा पाऊस, घोषणांचा सुकाळ आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असं हे सरकार. म्हणून मी मागे म्हटलं होतं की दुष्काळात 13वा महिना कशाला म्हणायचा, तर या सरकारला. कारण एका बाजूला दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, आत्ताच गावागावामध्ये टँकरनी पाणी पुरवठा केला जातोय. अशात जर पाऊस पडला, गारपीट झाली तर शेतकऱ्यांनी जायचं कोणाकडे? अजूनही पीक विमा योजनेचं काय झालेलं आहे काही माहिती नाहीये. सरकारचा आदेश ढाब्यावरती या कंपन्या बसवतात, त्यांच्यावरती कारवाई नाही होते. उगाच कोणाच्या तरी मनात आलं म्हणून कोणावर तरी कारवाई SIT लावा का? तुम्ही ह्या पीक विमा कंपन्यांच्या कारभारावरती सुद्धा माझं मत आहे SIT लावायला काय हरकत आहे? जर शेतकऱ्यांना ह्या संकटात मदतीसाठी कोणी येत नसेल तर त्यांची सुद्धा चौकशी करा.
सर, काल मोर्चा
बरं, त्याच्या आधी दोन आणखीन महत्वाचे विषय आहेत. एक तर आता हे अधिवेशन 2-4 दिवसात संपेल. तुमच्या लक्षात असेल गेल्या आठवड्यात मी आलो होतो आणि जुन्या पेन्शन योजनेच्या लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या मोर्चात मी गेलो होतो आणि त्यांना मी वचन दिलं की जर आमचं सरकार असतं तर तुम्हाला मोर्चा काढायची वेळ आली नसती. मी मोर्चाला गेल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी तातडीची बैठक बोलवण्यात आली आणि मग ते संप बिंप काही जणांना तो मान्य होता, काही जणांना नव्हता, त्यांचा विषय आहे. पण त्यांना मधाचं बोट लावण्यात आलं की येत्या अधिवेशनापर्यंत म्हणजे पुढच्या अधिवेशनापर्यंत आम्ही काहीतरी निर्णय घेऊ.
मार्च महिन्यामध्ये. आता तोपर्यंत हे टिकले पाहिजेत, पहिली गोष्ट. म्हणजे टिकलेच नाही तर मग शेवटी सांगणार कोणाला? तर हा एक विषय आहे. आणि दुसरा आता आरक्षणाचा विषय, आम्ही पाठिंबा दिलेलाच आहे. सभागृहात चर्चा करण्यापेक्षा शपथ कोणी घेतली शिवाजी महाराजांच्या चरणाशी, त्यांनी सांगायला पाहिजे की कोणत्याही समाजाचं एक सूतभर सुद्धा, एक तसूभर सुद्धा आरक्षण कमी न करता मराठा समाजाला हे आरक्षण कसं देणार आहेत हे तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे.
मराठ्यांना
चर्चा कसली करताय, चर्चा कसली करताय? आम्ही पाठिंबा दिलेला आहे, आम्ही कोर्टात सुद्धा लढलेलो आहोत, पण कोणत्याही इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्ही मार्ग काढला असाल, कारण तुम्ही महाराजांची शपथ घेतलेली आहे, तर तुम्ही आम्हाला मार्ग सांगा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो आहोत. चल मी आज जाहीर सांगतो, कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे सरकार मराठा समाजाला आरक्षण ज्या क्षणी देईल त्या क्षणाच्या आधीच मी त्यांना पाठिंबा देतोय. याच्या पुढे मी काय बोलू?
उद्धवजी, धारावी संदर्भात आपण भव्य मोर्चा काढला. आज राज ठाकरेंनी त्यांचा समाचार तर घेतला.
बघा, एकतर गोष्ट अशी आहे की मला आता कळायला लागलेत अदानीचे चमचे कोण कोण आहेत. अदानीचे म्हणजे मी प्रश्न आम्ही अदानीला विचारला, चमचे का वाचतायत? बरं, आंदोलनात गेल्यानंतर विषय काय, म्हणजे विषय काय हे विचारून जे बोलतात त्यांच्या अर्धवट माहितीवरनं त्यांनी एक तर प्रश्न विचारू नये, आणि विमानाला कुठे टोल लागत नाही त्याच्यामुळे हाही विषय तिकडे येत नाही. तर अर्धवट माहितीनुसार प्रश्न कोणी विचारू नयेत. एक तर त्या शालीचं वजन पेलतंय की नाही हे त्यांनी बघायला पाहिजे, आणि अर्धवट माहितीनुसार विचारलेल्या प्रश्नाला मी उत्तरं देत नाही. ही संपूर्ण जी काय माहिती आहे ती त्या त्या वेळेला आहे. मी प्रश्न आजही सांगतोय, धारावीकरांच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलो. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला धारावीचा विकास पाहिजे, पण माझ्या काळात म्हणजे आपल्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण थोडंसं एक द्विधा मनस्थितीत होतो की याचं टेंडर काढावं की सरकारकडनं हा प्रकल्प राबवावा.
प्रकल्प राबवावा.
आमचा निर्णय जवळपास होत होता की हा सरकारच्या माध्यमातून प्रकल्प राबवावा, आणि ते लक्षात आल्यानंतर म्हणून आमचं सरकार पाडलं का, असा माझा जो काही प्रश्न आहे तुम्ही परवाच्या मोर्चात विचारलाय.
सेटलमेंटचा विषय करण्यात आलेला आहे.
एक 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 एक
पण त्याच्यात भाजप कुठे होता?
सेटलमेंटसाठी मोर्चा काढला का?
भाजप नव्हता तर सेटलमेंट होणार कशी? मोर्चा आम्ही काढला होता, शिवसेना, काँग्रेस, कम्युनिस्ट होते, सगळे होते, RPI सगळे होते. जर भाजपा असती ना तर सेटलमेंट झाली असती, भाजप नव्हता तर सेटलमेंट होणार कशी?
मात्र या मोर्चाला धारावीतली लोक नव्हती, तर पूर्ण मुंबईतली लोक आली होती.
हा, नाही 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 नाही, एक सांगतो, चांगला प्रश्न आहे. मुंबईतली लोक नव्हती, धारावीतली लोक नव्हती. तुम्हाला माहिती आहे की आता मोदीजींनी चंद्रावरनं वाहतूक सुरू केली, ही सगळी माणसं चंद्रावरनं आणली होती, ही सगळी माणसं आम्ही चंद्रावरनं आणली होती. मात्र मुद्दे धारावीचे आणि मुंबईचे होते, त्या मुद्द्यांवरती बोला, लोकांवरती बोलू नका. ही माणसं आम्ही चंद्रावरनं आणली होती, कारण त्यांनीच तर चंद्रयान पाठवून सुरू केले वाहतूक. तुम्हाला काय आमंत्रण नाही आलं?
आम्ही चंद्रावरनं माणसं आणली होती, पण मुद्दे धारावीचे आणि मुंबईचे होते. मुंबई विकण्यासाठी म्हणून जे अदानीचे चमचेगिरी करतायत, मला वाटतं अशांची मला लाज वाटते.
Sir, Surat
म्हणजे मी मुंबई तुम्ही म्हणाला तसं, हा विचारा.
diamond bourse कल इनॉग्रेट किया गया, उस पर आपको क्या कहना है?
नहीं, मुझे कोई आपत्ति नहीं, लेकिन खेद जरूर है. मुंबई में जो व्यवसाय चल रहा था वो आप उठाकर सूरत लेके जा रहे. और कल प्रधानमंत्री जी ने जो कहा है कि गुजरात मजबूत होगा तो देश मजबूत होगा, मतलब देश क्या इतना वीक है, दुबला है मेरा देश? देश मतलब पूरा देश. और मैं प्रधानमंत्री जी को शायद याद दिलाना चाहता हूं कि आप पूरे देश के प्रधानमंत्री हो. आप कभी गुजरात के मुख्यमंत्री थे तब ये बात करते तो ठीक था, लेकिन देश के प्रधानमंत्री के मुंह में ऐसी भाषा शोभा नहीं करती. और खास कर कर जब मेरे मुंबई में था ये सब उद्योग, वो आप अपने गांव में लेके जा रहे, वो आपके आपके गांव में लेके जा रहे, तो क्या पूरा देश क्या करेगा? और मुंबई में क्या गुजराती भाई बहन रहते नहीं? वो क्या करेंगे? वो तो हमारे साथ हैं, हमारे साथ घुल मिल कर गए हैं, कभी हमारा उनके साथ झगड़ा फसाद नहीं हुआ है. तो ये कौन सी बात है कि सारे सारे उद्योग उठाकर मतलब मुंबई को खत्म करो? यही तो मैंने बात कल मोर्चा में की ना, मुंबई को खत्म करो, महाराष्ट्र को खत्म करो, फॉक्सकॉन लेके जाओ, ये लेके जाओ, वो लेके जाओ. और हमारे यहाँ से जो भगोड़े थे वो भी पहले भागे सूरत में.
वन क्वेश्चन जो
सर, परिषद में जो फोटो दिखाया गया, कौन से फोटो थे? परिषद में फोटो दिखाए गए, कौन से सर, जिस मुद्दे पे आप
दानवेंना
मुझे लगता है दानवे साहब ने पूरा खुलासा किया है.
खुलासा किया है.
सर,
डायमंड जे आहेत ते गुजरातला चाललेले आहेत, कुठेतरी मराठी.
ते नाही चाललेले आहेत, त्यांना दमदाट्या करून नेतायत असं माझ्या कानावर आलं. आणि ह्याच गोष्टीवरती आमचा आक्षेप आहे. मुंबईमध्ये जे उद्योग आहेत, मुंबईमध्ये जे उद्योग होते किंवा आहेत, हे तुम्ही तुमच्या गावात नेता आहात. मग तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात का गुजरातचे पंतप्रधान आहात? आणि काल जे पंतप्रधान म्हणाले, मला त्यांना आठवण करून द्यायचे की मोदीजी, आपण देशाचे पंतप्रधान आहात, गुजरातचे मुख्यमंत्री नाही. जर गुजरात मजबूत झाल्यावरती देश मजबूत होणार असेल तर देश, माझी भारत माता ही एवढी दुबळी झाली. आणि मग आमचे सेनापती बापट पण म्हणाले होते, महाराष्ट्र आधार आहे या भारताचा. महाराष्ट्र पण आधार आहे, बाकीच्यांनी काय घोडं मारले? आणि आमच्याकडे येणारे उद्योगधंदे तुम्ही नेणार तिकडे आणि धारावीच्या माध्यमातून पूर्ण मुंबई आणि अख्ख्या महाराष्ट्रावरती अर्थव्यवस्थेवरती दुष्परिणाम करतील असे निर्णय घेणार असाल तर ते आम्ही कसं सहन करू?
त्यासोबत दिशा सालियान प्रकरणात आदित्य असं काही करणार नसल्याचं शर्मिला ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी पहिले एकमेकात चांगलं बोलावं. आणि मला आभार आहे, आभारी आहे मी त्यांचा, कारण मला ह्याच गोष्टीचा राग आहे की सुतराम संबंध नसताना तुम्ही SIT लावताय. मग आमच्याकडे पुरावे असताना SIT का लावत नाही? आमच्याकडे आहेत ना, फोटो आहेत.
सगळे.
कुठेतरी सुधाकर बडगुजर यांना संजय राऊत यांच्या जवळ असल्यामुळे त्यांना अडकवलं जातं.
आणि कारवाई पण झाली अधिकाऱ्यांवर.
नाही, हे ते शिवसेनेत असल्यामुळे ते करत असतील. मग माझा परत पहिल्या दिवसाचा प्रश्न आहे तो तसाच आहे. नवाब मलिकांच्या वरती तुम्ही आक्षेप घेतला, पत्र तुम्ही अजितदादांना दिलं बाजूला बसताना, आम्ही तुम्हाला पत्र दिले की इक्बाल मिर्चीची प्रॉपर्टी आणि ते जे काय प्रफुल्ल पटेल, माझ्याकडे आता फोनमध्ये 2019चं प्रधानमंत्रींच्या भाषणातलं ते वाक्य आहे, कुछ लोग मिर्ची का व्यापार करते हैं, कुछ लोग मिर्ची से व्यापार करते हैं. तो अभी मिर्ची से व्यापार करने वाले आपको अभी अपने लगने लगे.
गोद में बैठा.
मिर्ची क्या मीठी हो गई? ये कब से शुरू हुआ? तर मग मिरचीचं काय करणार? मग मिरची म्हणजे आता मिरची नाही आहे. प्रफुल्ल पटेल यांचं तुम्ही काय करणार आहात ते सांगा. जर ह्याच्यात त्यांचा संबंध नसेल तर पटेल यांच्या बाबतीत त्यांची मालमत्ता का अडकवली होती? छगन भुजबळला सुद्धा मी सांगितलं की त्यांच्याकडे मी पेढे खायला जाणार आहे, मग भुजबळांना तुरुंगात का टाकलं होतं? मग तुमच्या मनात येईल त्याला उचलून आत टाकायचं, तुमच्याकडे आला का तो उचलून बाहेर काढायचा. एवढा निर्लज्ज कारभार म्हणजे अगदी सॉरी मी शब्द चुकीचा वाटेल पण त्याच्याशिवाय दुसरा शब्द नाही, उघडा नागडा कारभार या आधी कोणत्याही सरकारने केला होता असं मला वाटत नाही.
उद्या इंडियाच्या बैठकीसाठी, इंडिया आघाडीची बैठक आहे, उद्या
इंडिया आघाडीची बैठक आहे, आपण जात आहे.
हो, मग जाऊ तर द्या ना.
जात आहात उद्या? नाही, काय अजेंडा असेल?
महत्वाचा अजेंडा काय असेल?
कारण चार राज्यातल्या निवडणुकानंतर काँग्रेस कुठेतरी थोडीशी आत्मविश्वास
सुधीर भाऊ असे म्हणाले,
नाही नाही, अजिबात नाही.
गमावल्यासारखी वाटते का काय?
आधी उद्या मला पहिले जाऊ द्या, मग त्याच्यानंतर मी जे काय असेल ते बोलेन.
मंत्री छगन भुजबळ.
ठाण्यातलं काय
सर, इंडिया आघाडीच्या बैठकीवर भाजप म्हणताय.
का? नाही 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 नाही, थोडी माहिती चुकीची तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे थोडीशी माहिती चुकीची आहे, चुकीची थोडीशी माहिती आहे ती मी बरोबर करतो. कारने उडवण्याचा प्रयत्न नाही झाला, कारने तिला उडवलं आणि त्याच्याबद्दल चिरडलं, त्याच्याबद्दल काल अंबादास दानवे गेले म्हणून त्यांना अटक झाली.
चिरडलं.
पण अजूनही बेदरकार गाडी चालवणं आणि जाणून बुजून उडवणं यातला कलमातला फरक हा पोलिसांना कळतो.
कलम.
त्यांनी ती कलमं लावलेत अशी माझी तरी माहिती नाही. म्हणजे आज अटक करून उद्या ते त्यांना सोडतील, कारण ह्यांचे वडील कोण आहेत, कोणाच्या जवळ आहेत, हे कोणाच्या शहराध्यक्ष आहेत, हे सगळं म्हणजे एका बाजूला तुम्ही SIT लावताय आणि एका बाजूला तुम्ही मुक्त रान देताय. अगदी महिलेला जसं मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा, मग ही जी बहिणा आहे ती लाडली नाहीये का? मग इकडे वेगळा नाही का?
उद्धवजी, सुधीर भाऊ म्हणाले इंडिया आघाडीच्या जेवढ्या बैठका होतील तेवढा आमचा विजय होईल. 3 बैठका झाल्या, 3 सुधीर मुनगंटीवार.
कोण सुधीर भाऊ? कारण बरेच भावखाऊ खूप झालेत.
बरं, मंत्री छगन भुजबळ.
ठीक आहे, मी मागाशी बोललो अर्धवट माहितीनुसार कोणी प्रश्न विचारू नये, कारण एक तर विमानतळाच्या पद्धतीमध्ये कुठे विमानांना टोल लावलाय की नाही हे त्यांनी बघावं, ढगांवरती आपले कार्यकर्ते बसवावे. पण जरांगे पाटलांच्या इकडे जाऊन विषय काय आहे हे समजून न घेता तुम्ही भेटताय आणि प्रश्न विचारताय, अशा माहितीवरती त्यांना माहिती आहे, ते पूर्ण रेकॉर्डवरती आहे. पण अदानींना प्रश्न विचारल्यानंतर अदानींचे चमचे उत्तर देत आहेत आणि ते चमचे कोण आहेत ते बघितल्यानंतर मला वाईट वाटतंय. धन्यवाद.
साहेब जाऊया. चला चला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.